एक पण गाडी थांबा ना. कधीच उभे राहिले.
कुठं जायचं?
इकडं कंपनी.
कंपनी जायचं. बसा ना.
नाही काय नाही.
हो बसा.
अहो बसा.
हो बसा.
माणसासारखे माणसं आपण.
बसा बस.
बसा.
एक काय बाय घेतली नाही एकटाय तुम्ही घेतलं.
बसा ना, बसा ना. काही टेन्शन नाही, तुम्हाला तुमच्या कंपनीत सोडून देऊ.
हा,
हा ना. आज ना खूप उशीर झाला इथं. कधीची वाट पाहू राहिले.
तुम्हाला डायरेक्ट मध्ये नेऊन घालतो.
काही नाही, काही हा.
मध्ये घालतो डायरेक्ट.
हा हा.
हा
ते हा ना, ते एकच.
हा, डायरेक्ट मध्ये नेऊन घालतो.
हा ना.
हा.
हा, काही नाही, मला गेटवर सोडलं तरी चालेल. तिथं बाहेर मी जाईल मग.
हो का?
हो. ते
केव्हापासून कामाला आहे तुम्ही?
आता 3 वर्ष झाली.
हा का?
हो.
आमची गाडी डील चालू राहते.
हा का?
हा, काही टेन्शन नाही. सुट्टी कधी होती तुम्हाला?
मी आहे ना, माझी स्कूटी आहे, स्कूटीवर जाते, पण आहे ना 2-3 दिवसापासून ती गॅरेजला लावली ना, बंद पडली ना.
हा. हा का? हा हा हा.
त्याच्यामुळे थोडे हाल होऊ राहिले माझे.
हा का?
हो.
बाबूराव.
पेमेंट वेमेंट चांगलं असेल.
बाबूराव, फार्म हाऊसवर घेऊ.
हा, आपल्या रोजच्या जागेवर घे ना, रोजच्या जागेवर घे. आली संधी तर काय सोड.
या इकडून जाऊ आपण.
मधल्या मार्गी, मधल्या मार्गी.
अहो, इकडून कुठून टाकली तुम्ही गाडी?
अहो मधल्या मार्गी इकडून लय लय लांब पडत आहे.
शॉर्टकट रस्ता आहे. शॉर्टकट रस्ता आहे.
अहो, मी ह्याच रस्त्याने जाते ना रोज.
अहो तुम्ही स्कूटीवर जाता त्या.
शॉर्टकट रस्ता आहे ना इकडून.
इकडून आहे का रस्ता?
मग इकडून मधून रस्ता आहे शॉर्टकट.
शॉर्टकट रस्ता आहे.
हा हा.
शॉर्टकट रस्ता आहे इकडून.
तुम्ही नका टेन्शन घेऊ. तुम्हाला तुम्हाला टायमिंग घेतो सोडितो.
हा, काय काळजी नाही करायची.
हा.
हा.
तुमचे लय उपकार झाले बरं का.
अहो याच्यात काय उपकार राहते? अहो उलट तुम्ही आमचे उपकार करशाल.
म्हणजे?
आणि मग आम्ही उलट कोणालाही घेतो, कोणालाही देतो.
हा, हा.
असं.
नाही, चांगलं पुण्याचं काम करत होते तुम्ही.
नाही, आपण कधी म्हणजे गाडी एकटी चालली ना हो, तर तिला काय आम्हा दोघायला तेवढंच लागलं नाही डिझेल पेट्रोल, बरोबर नाही? आणि तुम्ही बसले ना का ती काय वाढव खाणार आहे का?
अहो, इकडून कुठून रस्ता आहे?
अहो इकडून मधला रस्ता आहे हा.
इकडून मधला रस्ता आहे ना.
हा खूप अडगळीचा रस्ता आहे हो.
शॉर्टकट. नाही, शॉर्टकटचा रस्ता आहे.
नाही, शॉर्टकट आहे. तुम्ही मध्ये घुसेलच नाही का अजून?
तुम्ही इकडून चांगला रस्ता सोडून इकडे का बरं चालले?
अहो इकडून जायला कसं माहिती का, इकडून शॉर्टकट आहे ना हो. अहो आवरेज कमी ना गाडीला.
हा हा.
हा, फुकट मग पेट्रोल जास्त जळत असं. काय म्हणताय की
काही नाही.
जागा कसं आहे माहिती का?
कुठले तुम्ही?
कोण? आम्ही इथलेच आहे ना.
हा का?
हा.
अच्छा अच्छा.
हम्म.
पेट्रोल संपलं वाटतं बाबूराव.
संपला?
हा.
पेट्रोल संपलं.
अरे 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 झालं.
अरे बापरे.
आता कसं व्हायचं बरं? एक करतो, तू पेट्रोल आणून आणायला जातो का?
पेट्रोल मी घेऊन येतो.
दर ये बाई बिसलेरी रे, बरं का?
हा, एवढे भरून घेऊन येतो.
हा, या बिसलेरी एका लिटर आण.
मी काय म्हणते भाऊ, पण तुम्हाला येता येता खूप वेळ होईल ना.
नाही नाही, ते आता 5 एक मिनिटं जाईल, रस्त्यावर जाईल, गाडीला हात देईल.
बरं का? हा बाबूराव, मी येतो पेट्रोल घेऊन मग.
हा. 1 लिटर आणले, नको आणू.
हा, इथं हा एरिया चांगला नाही आहे.
तेवढ्यात मॅडमला सोडून देऊया.
मॅडम उतरू नका बरं खाली.
नाही, खाली कशी काय उतरतील त्या?
बापरे.
नाही नाही, त्यांना सांगून देतो आपण.
हा, नाही बरोबर, हा.
इथले लोक लय खराब बरं का, उतरू नका.
एकदा आम्हाला असंच घडलं होतं, अशीच गाडी.
अहो पण तुम्हाला बोलले ना, आडगळीच्या रस्त्याने नका चालू तर
उतरू नका इथं, बाय माणसाला धोका आहे बरं का.
नाही, मी आहे ना, तुम्हाला काय करायचं, मी आहे ना.
तुम्ही. अहो पण मला एक तर कंपनीत जायला खूप उशीर होतोय ना हो. आता हा कधी येणार ते?
हे बघा, आता 5-10 मिनिटं समजून घ्यायचं. आता गाडीचा बाय कोणाला माहीत राहतं काय कोणा होईल, बरोबर नाही? पेट्रोल संपेल का किंवा पंक्चर होईल का मशीनचा प्रॉब्लेम येईल, ते कोणाला सांगून नाही ना, बरोबर नाही? हा, ते आपण मानून घ्यायचं. बरं, मी काय म्हणतो, आता तुला उशीरच होईल आहे ना जायला?
अहो मला खूप उशीर होईल आता.
हा ना.
कधी येईल आता ते?
ते आम्ही तुम्हाला नसतं घेतलं ते परवडलं असतं.
हा ना, उगाच.
काय आता त्याला 1-1.5 तास लागला जायला आता.
हं?
1-1.5 तास.
1-1.5 तास?
हा, मग ड्रायव्हरला तर पायी पायी गेला ना तो.
एवढं म्हणजे किती दूर आहे इकडून?
कानडी माळा कुठे पंप?
हं, हं.
त्या माळ्यात गेले ना मग त्या रस्त्याला.
बापरे. मग काय करू आता, उतरून जाऊ का मी इथून?
नाही नाही, आता कुठं काय येतील आता ते.
एक तर तुम्ही अशा ठिकाणी आणले का मला दुसरा रस्ता पण माहित नाही हो.
मग तुम्हाला डायरेक्ट. हा, अहो काय झालं, इकडून काय घुसलो आपण माहिती का, शॉर्टकटनं घुसलो.
तुम्हाला म्हणत होते या आडगळीच्या
आणि जे संपायचं ते संपलं पेट्रोल आमच्या गाडीचं.
तिकडचा रस्ता सोपा होता ना तिकडून.
हा, तो रस्ता होता चांगला, त्याचं नाही काही असं.
ते हात काढा ना.
हा? राहू दे, राहू दे, काही नाही, राहू द्या हो. अहो राहू द्या आता, इकडं कोण आहे, आपण दोघंच आहे ना, काय तुम्ही पण असं आहे ना. हा.
अहो हो, पण म्हणजे हा असा हात वगैरे नका टाकू ना तुम्ही.
काय काय जड होतो घात?
हो.
जड होतो.
पण ते जाऊ दे, मी जाते रस्ता.
नाही हो, नाही नाही, असं नका करू, जाऊ नका, जाऊ नका. अहो जाऊ नका, ऐका जा ना तुम्ही, असं काय करताय? तुम्हाला सोडणार आहे ना आम्ही.
अहो
अहो डायरेक्ट तुमच्या कंपनीत घालतो गाडी, बस. तुम्ही काय टेन्शन घेता?
अहो, नाही, मी आता घरीच जाते, उशीर झालाय, कंपनीत नाही घेणार आता.
अहो तुम्हाला परत कंपनीत घेणार नाही इकडं पुढं. तुम्ही जर घरी गेले निघून तर तुम्हाला निवड जाऊ.
तुम्ही असं धरू नका ना थोडे तिकडं मोकळे बस.
नाही, काय नाही, काय नाही. सर
अहो.
इकडे ये ना. हा?
अहो काय करू राहिले?
हा? काय करू राहिले तुला कळत नाही काही? हा, का सांगावं लागत आहे?
अहो
तुला पोरं सोरं किती?
मला दोन पोरं आहे.
आणि मग हे समजत नाही का? हा.
अहो सोडा ना दादा.
का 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 तेव्हा दादा भाऊन काका आणि मावशी हे सोडून बोलायचं हं? हां, एक जण ठेव भाऊ, एक पप्पी दे, चल.
काय?
पप्पी, अगं पप्पी दे. हे बघ, जर गागली ना तर इकडंच मारून टाकेल. हा. हा,
मारून?
हा, चाल इकडे.
अहो.
इकडे ये. गागू नका.
अहो कोणी आहे का?
ए, काय काय गागती?
अहो, सोडा ना.
हा?
सोड.
गागू नको, गागली तर मग काय? हा हा.
अहो ऐका ना, मला ना बाथरूमला लागली.
ए, बाथरूम बिथरूम नाही, नेमकं करू नको बाथरूमचं. येडा मोत वाटलंच माझ्या गाडीमध्ये.
काय?
हा, माझी गाडी खराब होते मोत इडं.
अहो काय म्हणजे काय बोलू राहिले तुम्ही?
हा मग गाडीत मोत, मग खाली नको.
अहो
खाली ना वाघ आहे ते बाहेर, बाय माणसाला येणार परवाना नाही इकडं.
वाघ आहे का?
हा, म्हणून तर आपण गाडीत बसलो ना.
अहो पण तुम्ही ठीक आहे ना, पण असं हे नका ना करू तुम्ही असं, मला बसू द्या ना शांत.
म्हणजे मग बस ना, मग तुला कुठं काय करू राहिलं, मग बस ना. त्याला ये परत ड्रायव्हरला मावाल्या असं. हं?
अहो, अहो, अहो काय करू राहिले तुम्ही?
इकडं सर, इकडं सर का बाय
अहो सोडा तुम्ही, सोडा सोड.
बाय.
आय ग, काय करू?
पप्पी दे,
अहो तुमच्या पाया पडते मी.
पप्पी दे, हा?
अहो
पप्पी दे, नाही तर मग इडच मारून टाकेल हा? इडच मारील, ध्यानात ठेव. तुला जीव पाहिजे का काय पाहिजे? पप्पी द्यायची बोल पटक्या, काय देणार तू पटक्या सांग. जीव पाहिजे का जीव घालवायचा आहे?
अहो मला आहे ना तुमचे पाय धरते वाटलं.
पाय बी नाही धरायचे, मी देव नाही, मी देव नाही सांगितलं ना तुला.
अहो मी अशी बाई नाही हो घाणेरडी. असं नका हो, मला काही पण प्रश्न विचार.
म्हणजे जग काय सगळं गाणं नाही काय? हा, एवढं करते.
अहो तुम्ही चांगल्या घरातले ना, चांगल्या घरातले दिसते ना हो, म्हणून तुमच्या गाडीत बसले ना हो.
पप्पी दे. हा, मग चांगल्या घरातल्याचं काही मन नाही का? हा, मग आहे ना, आम्ही चांगल्याच घरातले ना, मग त्यांच्या काही भावना आहेच आहे ना.
तुम्ही असं काय करू? अहो पण ह्या,
हा,
अहो पण
एवढं पण नको करू सांगितलं ना तुला. दे पप्पी चाल, इकडे तोंड कर बाबा, लोट नको मला. इकडे सर दरवाजा. हा, दरवाजा उघडी ती. हा, मरायचं का बाहेर? मरायचं का तुला बाहेर? हा हा,
अहो जाऊ द्या हो काका, जाऊ दे ना मला.
बाय काका म्हणू नका, तुला एकच सांगतो.
अहो दादा सोडा ना.
काय म्हणली? हा, नाटकी करते काय?
अहो माझी आई आजारी आहे.
नाही
अहो काय करू राहिले तुम्ही?
ऐक, हा, आई आजारी ना, आई आपण गाडीत नेऊ दवाखान्यात. गाडीत आपला ड्रायव्हर आला का पेट्रोल घेऊन? हा हा,
अहो मी काय म्हणते, अहो माझ्या खूप पोटात दुखू राहिलंय, तर मला थोडं बाहेर जाऊ द्या ना.
काय काय होत आहे काय? नाही नाही, बाहेर नको, बाहेर नको. बाहेर आहे ना जनावर जुनावर लय मोठं लीड येड पण नको. पप्पी दे मला, चला आधी.
अहो अहो,
पप्पी दे.
काय करू राहिले तुम्ही?
पप्पी दे. हे बाय, नाही तर बाय मारू टाकला. हा, दे लवकर, दे. दे लवकर. काय, कुठे चालली?
या मग.
काय म्हणते?
सोडा.
काय म्हणते?
सोडा मग.
का बरं सोड?
तुम्ही खूप सहन केले मगापासून.
म्हणजे? हा?
सोडा मला, तुम्ही शिस्तीत सोडा.
हा.
मी तुमच्या मागापासून खूप पाहू राहिले. तुम्ही लय घाणेरडे. तुम्ही जर आता मला सोडलं नाही तर मी तुमचा जीव घेईल इकडं.
हा ना?
हा.
तू कोण कोणाला घेतो जीव बायचं?
जीव घेईल मी. मी कोणत्या पण थराला जाऊ शकते, पण मी तुम्हाला माझ्या अंगाला हात नाही लावून देणार.
वा. नाही.
नाही लावून देणार.
नाही.
नाही लावून.
मला बाबरा म्हणते, ध्यानात ठेव. काय म्हणते? काय म्हणते? काय म्हणली तू? काय म्हणली तू आता?
सोडा.
काय म्हणली तू?
सोडा मला.
फोन करशील मला? हा, तू तू हा?
अहो, मला का तुम्ही माझा जीव घेऊन राहिले?
हं?
पण मला सोडा ना.
हं?
मी तुमची कोण लागू राहिले एवढी?
मग तू काय म्हणली बा तू?
अहो, मी तुम्हाला भाऊ दादा करते ना, अहो, विनवणी करू राहिली ना, तुमच्या पाया पडते वाटलं.
हं? हं? काय नको पड मला. हा? ए. मा तो तू नाही सकले का तू?
सोड.
हं? कुठं पळशील तू?
सोड.
कुठं पळशील?
सोड.
कुठं पळशील सांग.
सोड.
कुठं कुठं पळशील?
सोड.
बाय.
सोड मला.
ए माईला इच्छित का? बर बर, कुठं जाते तू? येऊ दे मला. पेट्रोल आला, ड्रायव्हर पेट्रोल घेऊन आला का मी इकडेच ध्यान ठेवतो. तू कोण कोण जाते मी ते तोच लक्ष ठेवतो आता. पण काय नेमकं आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं, ड्रायव्हर पेट्रोल आणायला गेला. संधीचं सोनं झालं तर त्याच्या मायला इच्छा शिका पळाली. पण एक तर मला गाडी चालवता येईना बा. जर कधी गाडी चालवता येत असेल ना, हिच्या मागच गाडी लावली असती. हां, सोडणार नाही पण तुला, घाबरू नको. हां, मला सुद्धा बाबराव म्हणते. हा, ओके, चला.